आज आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी नागपूर लोकसभेअंतर्गत येणाऱ्या मध्य नागपूरमध्ये आज विरोध प्रदर्शन करण्यासाठी, काल ज्या आतंकवादी घटना झाली जम्मू काश्मीरमध्ये पहलगाममध्ये, त्याच्या विरोध दर्शवण्यासाठी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी इथे <clears throat> गांधी पुतळा चौक, मध्य नागपूर या ठिकाणी उपस्थित झालेलो आहेत. आणि जो भ्याड हल्ला आमच्या देशातील नागरिकांवर झाला, काल अनेक लोक जे उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये आपल्या छोट्या मुलांसह, आपल्या घरच्या बुजुर्गांना घेऊन, आई वडिलांना घेऊन किंवा नवीन दाम्पत्य ज्यांचं लग्न झालेलं आहे, आपल्या पतीला पती पत्नी असे लोक जे गेले होते, त्या निष्पाप जनतेवर अंधाधुंद गोळ्या चालवल्या गेल्या. त्या जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानमधून आलेले जे आतंकवादी अतिरेकी होते आणि त्यांना मदत करणारे या आपल्या देशातले काही गद्दार, ज्यांनी त्या ठिकाणी त्यांना रेकी करून दिली, त्या ठिकाणी कुठून पळण्याची व्यवस्था आहे, कुठून येण्याची व्यवस्था आहे, सुरक्षा रक्षकांना येण्यासाठी जिथे वेळ लागत असेल, अशा सगळ्या गोष्टी त्यांना समजावून सांगून 17 मिनिटापर्यंत त्या ठिकाणी निष्पाप जनतेवर गोळ्या झाडल्या. ज्याच्या हातामध्ये काठी पण नाही अशा लोकांवर तुम्ही AK-47 चालवले म्हणजे तुम्ही गांडूची औलाद आहे. तुम्ही मर्दानगीची गोष्ट करू नका. त्यांनी व्हिडिओज बनवले की कसे त्या बुजुर्गांना मारण्यात आलं, त्या निष्पाप लोकांना मारण्यात आलं आणि त्या ठिकाणी विशेषतः हे विचारण्यात आलं की तुझं नाव काय, तुझा जन्म कुठे झाला, तू कोणत्या धर्माचा आहे. धर्माचा विचार करून तुम्ही आता हिंदू असेल तर त्याला मारा आणि मुसलमान असेल तर त्याला सोडा, ही धारणा तुम्ही आता तयार करून राहिलेले आहे. आज देशाच्या बाहेरून येऊन तुम्ही आमच्या निष्पाप लोकांचा जीव घेऊन राहिले आहे आणि त्यांना मदत करणारे आपल्याच कडले काही गद्दार आहे. आज सर्वांचा निषेध आम्ही करण्यासाठी या ठिकाणी सगळे लोक जमलेलो आहे. आमच्या शिवसेनेतर्फे आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब, जे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहे, त्यांनी तत्काळ एक टीम तयार केली आणि त्या टीमला पाठवलं जम्मू काश्मीरमध्ये, श्रीनगरमध्ये. आणि जे लोक महाराष्ट्रामधून अनेक लोक जे गेलेले होते, एक मुंबईतून 40 लोकांची टीम गेली होती फिरायसाठी, एक ठाण्यामधून गेली होती, अनेकही लोक गेले होते, नागपूर शहरातले लोक गेले होते. ज्या लोकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय अशा लोकांना सांत्वना देण्यासाठी तिकडे टीम पाठवली. त्यांचे पार्थिव नागपूरमध्ये, नागपूरचं तर कोणी गेलेलं नाही, पण महाराष्ट्रातले जे लोक निष्पाप त्या ठिकाणी 8-9 लोक मला वाटते त्यांचा जीव गेलाय, त्यांना इकडे कसं आणता येईल, त्यांच्या परिवाराला सांत्वना कशी देता येईल, जे लोक जखमी झाले आहे त्यांना उपचार कसं मिळवून देता येईल, त्यांना त्यांच्या घरच्या लोकांपर्यंत कसं पोहोचवता येईल, याचा प्रयत्न करण्यासाठी आमच्या शिवसेनेतर्फे आमच्या एकनाथजी शिंदे साहेबांनी आणि डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांनी एक टीम तयार केली आणि ते काल श्रीनगरला पाठवली. आणि आमचा नेता, यासाठी आम्हाला अभिमान वाटते एकनाथजी शिंदे साहेबांवर की ते स्वतः आता या व्यस्त कार्यामधून वेळ काढून सर्व बाजूला ठेवून जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर गेले, तिथे काय मदत करू शकतात त्याच्यासाठी त्या ठिकाणी गेले. महाराष्ट्रामध्ये कुठे घटना घडली तिकडे तो माणूस धावून जातो. देशामध्ये कुठल्याही कोपऱ्यामध्ये काही झालं तरी तिकडे ते धावून जातात आणि म्हणून त्यांच्यावर अभिमान आहे. तसाच अभिमान आम्हाला आमचे गृहमंत्री आणि आमचे प्रधानमंत्री मोदीजी यांच्यावर सुद्धा आहे, कारण पुलवामामध्ये ज्या आपल्या सुरक्षा रक्षकांच्या गाड्या उडवल्या गेल्या होत्या, त्यांचे चितडे उडवले होते आणि त्याच्यानंतर एक बदला घ्यायसाठी एक सर्जिकल स्ट्राईक झाली होती आणि त्या सर्जिकल स्ट्राईक झाल्यानंतर पाकिस्तानची चड्डी पिवळी झाली होती, नंगा झाला होता पाकिस्तान या पूर्ण पृथ्वी तळावर. आज आपल्या देशाच्या पंतप्रधानांना फोन येतात, पूर्ण जगातले अनेक जे देश आहे, जे सगळे मोठे देश आहे, ज्यांचं अस्तित्व आहे या पृथ्वीवर, अशा लोकांच्या फोन येतात की आम्ही या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि आम्ही भारताच्या सोबत आहोत. आणि एकीकडे पाकिस्तानला आज कोणी व्हिसा देत नाही, त्यांच्या स्वतःच्या देशामध्ये त्यांना कणकी कणिक खरेदी करायचे पैसे नाही आणि ते इथे येऊन मुसलमानांना हिंदूमध्ये झगडे लावण्याचे आज प्रयत्न करून राहिलेले आहे. अशा लोकांचा मनसुबा कधी पूर्ण होणार नाही आणि माझा विश्वास आहे आणि माझी मागणी आहे या देशाच्या गृहमंत्री महोदयांना की ज्या प्रकारे सर्जिकल स्ट्राईक झालं होतं आणि त्या लोकांना त्यांची अवकात दाखवून दिली होती, परत त्यांची अवकात आता वाढली असं त्यांना वाटत असेल तर एका जीवाच्या बदल्यात 10 लोकांचा जीव घेण्याचं काम आपल्या देशातल्या सैनिकांना करता येते. साहेब, फक्त त्यांना सूट द्या आणि त्यांना पाठवून दाखवा. आपल्या देशाच्या आर्मीमध्ये इतकी ताकद आहे की घरामध्ये घुसून त्याची अशी तशी करू शकते. हे लोक तर त्यांच्या आर्मीचे कपडे घालून, म्हणजे लोकांना लक्षात आलं नाही पाहिजे, मिलिटरीचे कपडे घालून बाहेरुपियासारखे येतात, लपून छुपून अंधारामध्ये येतात आणि AK-47 हातात ठेवतात, निशस्त्र लोकांवर ते गोळ्या चालवतात. हे गांडूगिरीचे काम फक्त पाकिस्तान करू शकते आणि हे मर्दानगीचे काम जर आपल्या सैनिकांना करायला जर सूट दिली तर पाकिस्तानची अवकात नाही आहे की आपल्याकडे एकही टेररिस्ट ते लोक पाठवू शकेल. 2014च्या नंतर आतंकवादी घटना ज्या सगळ्या कमी झालेल्या होत्या, आज पुलवामानंतर ही एक घटना आहे जी आपल्याला मनावर जखम देणारी आहे. या सगळ्या गोष्टीचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि शिवसेना आणि पूर्ण शिवसेनेचा परिवार, ह्या सगळ्या लोक ज्या लोकांच्याकडे दुर्दैवी मृत्यू झाला आहे आणि ज्या लोकांना जखमी झाले आहे त्या लोकांसोबत आहे. आम्ही नागपूरकर शिवसेनेचे लोकही सुद्धा आम्ही कामात यासाठी तयार आहे. आम्हाला साहेब आदेश करा, एकनाथ शिंदे साहेब, आम्ही सुद्धा श्रीनगरमध्ये आणि जम्मू काश्मीरमध्ये जाऊन आम्हाला जी काही मदत करता येईल आम्ही करायला तयार आहोत. एवढं या ठिकाणी बोलण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित झाला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भवानी! जय भवानी! आवाज कोणाचा?
शिवसेनेचा.
आवाज कोणाचा? जय भवानी!
जय
जय भवानी!
जय.
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
पाकिस्तान मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
पाकिस्तान मुर्दाबाद!
एकनाथ शिंदे साहब, आप आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। एकनाथ शिंदे साहब, आप आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। श्रीकांत शिंदे साहब, आप आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा, वंदनीय आनंद दिघे साहेबांचा। अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद!
पाकिस्तान मुर्दाबाद!
अरे नेमका भत्ता कडवा आहे।